हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहे सगळे? काय चाललंय सर्वांचं? मग झाला का चहा पाणी सर्वांचा? शुभ संध्याकाळ सर्वांना. काय काय चाललं मग? कोणाकोणाचं पाऊस आहे का तुमच्याकडं? आणि माझ्या इथं बघा काय चाललंय. <laughs> अभ्यास करायचा किती उल्हास बघा, बसणं बघा, अभ्यास बघा. आणि हे बघा आमच्या घरात कसं कपड्यांचं दुकान, पाऊस आला की कपड्यांचं दुकानच मस्त टांगलेलं असते. आणि इथं बघा अभ्यास चाललाय बरं का मुलांचा, हसू नका, <laughs> मुलं लाजतात. आणि अरे नीट बस आणि केस बघ कसे करून ठेवलेत. अभ्यासाचा म्हणलं की कंटाळा, आणि खेळायचं, चांगला चांगला खाऊ खायचा म्हटलं की नाही आवडतो. मग कसा वाटला आमचा अभ्यास? चांगला चाललाय ना मस्त? गळ्यात केस घेऊन टेकून विकून आरामशीर झालं तर झालं, नाही नाही झालंय का नाही? अशी मजा आहे आपली मस्त. झाला का मग चहा नाश्ता बिष्टा सगळ्यांचा? तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.